सर्व कार्यकर्त्यांनी या तालुक्यातली राजकीय परिस्थिती वस्तुस्थिती आणि भावना मांडलेल्या आता काही वेळा राजकारणात व्यासपीठावर खरं बोलावं लागतं काही वेळा बरं बोलावं लागतं मला प्रश्न पडला आता खरं बोलावं बोला। की बरं बोलावं म्हणून मी मेंबरची परवानगी घेतो जेणेकरून आपण सगळे एकत्रित या ठिकाणी आलेलोच आहोत अनेक वक्त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना सर्वांनी एकत्र झालं पाहिजे असं बोललेले आहे मी म्हणतो की सर्वजण एकत्र झालेलेच आहे ना आलेलेच आहे इथून कुणीही वेगळं झालेलं नाही कारण आपण मेंबर माझ्या माहिती प्रमाण पंचवीस वर्ष किमान पंचवीस वर्ष आपण सक्रिय राजकारणात अनेक निवडणुका अनुभवलेल्या आम्ही भारतीय जनता पार्टीतून काम करत असताना अनेक वेळा डोक्यात चार माणसं आले चार माणसावर गेल्यानंतर हवा घुसली होती पण ज्या निवडणूक म्हणजे काय असते आम्ही अनुभवलं त्यावेळेस आमची हवा निघून गेली तसं काय नवीन आता मी अनुभवात बोलतो पण काही जणांच्या काही जणांना निवडणूक काय असते किंवा मतं घ्यायची कशी असतात याचा जर अनुभवच नसेल तर ती हवा निघत नसते तुम्ही बघितले मेंबर दोन हजार दोन भारतीय जनता काम करत असताना आपण युतीमध्ये निवडणूक लढवायचं म्हणून एकत्र बसलो मला वाटतं स्वर्गीय सुभाष माहू त्यावेळेस अगदी आघाडीने असायचे मग काय जागा वाटप आम्हाला वाटायचं की आमचा राष्ट्रीय पक्ष आहे पक्ष वर जा खाली काय आणि मग काय आम्हाला एक जागा द्या दोन जागा द्या त्याच्यामध्ये ते आपलं फिसकटलं आणि मग आम्ही सुद्धा पॅनल उभा केला खरं तर मी म्हणतो की त्याच वेळेस आपण एकत्र आलो तर परिवर्तन त्याच वेळेस झालं असतं परंतु जेवढ्या मताने या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार पडले तेवढीच मत भाजपच्या उमेदवाराला पडले कुठं पाचशे पडली कुठं सातशे पडली मला त्या गोष्टी आज विल्ले आहे आज आपल्याला त्याच वेळेस कयुम शेख आपल्या चिंचवणी काढायचे इथं आले असतील मला वाटतं नक्कीच हा त्यांचं सभापती पद त्या ठिकाणी उकलत स्वर्गीय डोईपुडे ताट्या त्या ठिकाणी पराभूत झाले मुकून भोसले मला वाटतं आले असतील इथं त्यांचाही जिल्हा परिषदेला पराभव झाला आणि मग ते ते समजलं की मत म्हणजे आपल्या बरोबर माणसा आहेत मत असते असं नसतं आणि अनेक वेळा आम्ही शिवसेनेच्या मनभेद कधी झाले नाही आणि कधीच आम्हाला कुणी किती ऑफर जरी दिल्या तर सत्ता ग्रामपंचायतीला स्थापन करताना आम्ही बाळूबा बरोबर आहे की आम्ही सर्वांनी मिळून एकत्र कुठल्याही आमच्या बळी न पडता एकत्र आलो आणि अनेक वेळा निवडणुकीला आम्ही वेगळं तरी लढलो असलो तरी कुठल्याही ग्रामीण भागात गेल्यानंतर शिवसैनिकाची आमची नाळ कधी तुटू दिली नाही आणि खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये जो संघर्ष केला आणि तो संघर्ष करत असताना ज्यांना त्याचे चटके राजकीय असतील कौटुंबिक असतील आर्थिक असतील ते चटके ज्यांनी सहन केले आणि त्यानंतर परिवर्तनाच्या लाभार्थी यादीमध्ये ते कुठे दिसतील ह्याची एक मला खंड आता अनेक जण म्हणतात की आपण अनेक वर्ष लढलो आणि आता दोन हजार चोवीस ला परिवर्तन झालं पण पर मी दोन हजार चोवीस ला परिवर्तन झालं हे मी स्वीकारतच नाही खरं परिवर्तन जर झालं असेल तर दोन हजार पाच ला स्वर्गीय पंडित भाऊ देश बलिदाना येतो आपल्याचं परिवर्तन झालं काय होते त्यावेळेची परिस्थिती आज कुणी उठेल माईक हातात घेईल बोलेल प्रस्तावित विरोधात बोलायचं काय गावामधून फिरायचं सुद्धा भगवान टावेल घरात ग्रामीण भागात मोळपर्यंत घ्यायचा अशी परिस्थिती होती सरपंच होता त्यावेळेस अवमान अपमान करण्याचा प्रयत्न केला शेवटी शेवटी हवे विश्वास ठराव प्रयत्न केला मला म्हणले तुमचं शिवसेने जमत नाही तुम्ही या मी म्हणलं आमचा हा कौटुंबिक वाद आहे आमचा किती वाद झाला तर आम्ही तुमच्याबरोबर कधी येणार नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी लढलो आणि ज्यावेळेस दादागिरीच पाहिली नाही त्यांना वाटत की आपण माईक हातात घेऊन दादागिरी संपुष्टात आणू शकतो भीमा परिवाराच्या माध्यमातून दोन हजार मला वाटतं दोन हजार सात ला सा सुद्धा या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये आम्ही सत्ता जाऊ दिली नाही दोन हजार बाराला भीमा परिवाराच्या माध्यमातून आम्ही प्रयोग केला चिट्टीवरती सभापती झाला निमेनिमे सदस्य निवडून आले त्यात आम्हाला वाटलं होतं की भीमा परिवार जसं आता वाटतं उभं राहील तसं त्यावेळेस भीमा परिवार मागे उभे राहील परंतु कालांतरानं राजकारण बदलत गेलं लोक बदलत गेली कारखान्याची अवस्था बिकट झाली आणि म्हणाव तस म्हणाव तसं आम्हाला भीमा पर्वने आमच्या या शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी तेवढी मनावर ताकद उभी केली नाही आणि म्हणून आजही या ठिकाणी हा मी कार्यकर्ता असेल विकास आघाडी तर परिवर्तन झाले असेल हा उपेक्षितच राहिला आहे आणि म्हणून जर दहा वर्षाने एक नवीन पॅटर्न या तालुक्यामध्ये एक नवीन नेतृत्व येण्याचा प्रयत्न करत आहे परंतु आता आम्हाला अनुभव आलेला आहे आता आम्ही बिलकुल फसणार नाही आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुणी म्हणू नका आपल्यात फूट पडली हे समोर जे आहे त्यांच्यामध्ये फूट पडली का समोर जे वीस वर्षापूर्वी तुम्हाला चेहरे दिसत होते ते चेहरे आज संघर्ष करण्याचे चेहरे हेच आहेत परंतु परिवर्तन करणारे संघर्ष करणारे त्रास सहन करणारे हे चेहरे आहेत यांच्या फूट पडलेली नाही त्यामुळे कोण आपल्यापासून गेले असं म्हणू नका आणि अजून पण आमची विनंती आहे कुणाला असं वाटत असेल वेगळं काय करावं तर तुमचा प्रयोग हा सबसेल फेल जाणार आहे म्हणून तुम्ही आमच्यात सहभागी व्हायला हरकत नाही काय चुकलं असेल तर आम्ही तुम्हाला तुम्हाला मोठ्या माफ करू आणि मला समोर बसले तुम्ही तुम्ही आता पूर्वीच्या आमच्या भाजपच्या लिमाखाने तुम्ही सांगितलं होतं की या तालुक्यातलं राजकीय पर्यटन होणं कठीण आहे कारण तुमच्यात एकी होत नाही तुमच्यात जोपर्यंत एकी होत नाही तरी त्याला दोन हजार चोवीस उजळलं आणि वेळा शिवसेना आम्ही एकत्रित लढायचा प्रयत्न केला दोन हजार चौदा ला शिवसेना आणि भाजप वेगळं लढलं जवळपास पंच्याण्णव हजार मत दो आपल्या दोघांचे आणि काँग्रेस आपलाच मित्र पक्ष होता त्यांची मला वाटतं सात हजार म्हणजे एक लाख दोन हजार मत विरुद्ध बासष्ट हजार राष्ट्रवादी बरोबर आहे का नाही एकसष्ट बासष्ट हजार भाऊ तुम्ही त्या त्यावेळेस एकत्र असताना सुद्धा त्रेपन्न हजार म्हणजे एकूण पंच्याण्णव हजार होते तर मग मी तुम्हाला मला आकडा आठवत होता पण पुन्हा मी तुमची कमी माझी जास्त असा गैरसमज व्हायला मिळून असा उल्लेख करायला जाणीव आणि मग त्याच वेळेस जर पंच्याण्णव पंच्याण्णव हजार एक एक लाख लोकांच्या विरोधात उभे आहेत तर मग आपण मागे का पडायचं मी तर म्हणतो ठीक आहे जागा वाटप थोडं मागं पुढे होईल पण मी मी तर म्हणतो मला सहाच्या सहा जागा मलाच पाहिजे आणि निवडणूक लढणारे माझे सगळे कार्यकर्ते हे आहेत तुम्हाला त्यामुळे उमेदवारी हा कुठलाही इश्यू नाही आणि मोळ तालुक्यामध्ये मोळ शहरामध्ये तर मेंबर म्हणजे तुमची माफी मागून सांगतो की मोळ शहराचा मतदार हा अँटी अंगरकर असाच आहे म्हणजे तुम्ही पण तिकडे गेलसाव तरी सत्ता लोकांनी दिलीच शिवसेनीला म्हणजे असा मतदार आहे त्यामुळे मोळ शहरामध्ये तर शंभर टक्के या ठिकाणी आपण भगवा पडतो आणि आपण ह्याच्या अगोदर काही जणांनी आपल्याला फसवलंय तर आपण आता अजिबात कुणाच्या भूलकापाला बळ न पडता योग्य माणसाला आणि ज्यांनी संघर्ष केला ज्यांना संघर्षाचे चटके बसलेत अशा लोकांना आता पुढे आणावं अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली काय माझ्याकडनं बोलताना मागे पुढे दाळासारखा चुकलं असेल तर दिलगिरी व्यक्त करून अजून एक मला आवर्जून या ठिकाणी सांगतोय सांगायचंय की राजकारणाचा सा दर्जा इतका आता घसरलेला आहे कोण उठतय कोणावर काही बोलतोय तर मी तुम्हाला या महाविकास आणि समविचारी पक्षाच्या या मिटिंगच्या माध्यमातून मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की बाबांना विरोधकावर टीका जरी करायची असतील तरी सुद्धा आपले संस्कार तुम्ही ढळू देऊ नका ज्यांना कोणाला काय बोलायला ते बोलू द्या पण आपल्या समविचारी आघाडीच्या कार्यकर्त्यांना टीका करत असताना सुद्धा सुद्धा कोणाला हरिरावाची भाषा वापरू नका कोणाच्या जा कुटुंबावर जाऊ नका आपलं राजकीय मांडणे आपली निवडणुका म्हणजे एक चळवळीचा भाग आहे अखंडपणे चालणारी चळवळ आहे कधी संपत नसते पण तुम्हाला जर पुढची पिढी घडवायची असेल तर तुमच्या जिबेवर नियंत्रण ठेवा आणि तुमच्या जिबेवर नियंत्रण ठेवून तुम्ही टीका टिप्पणी करा एवढीच कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज